नमस्कार, मी देवनाथ, आपण बघत आहात शंखनाद. आज आपण आहोत वडा येथे. वडा हे गाव चंद्रपूरपासून घुगुसला जाताना अवघ्या काही अंतरावर आहे. वडा या गावाच्या अगदी काठावर दोन नद्यांचा संगम आहे. एक तर आपण बघू शकता, एक आहे वर्धा नदी, दुसरी आहे पैनगंगा नदी आणि या दोन्ही नदीचा संगम या वडा या गावी झालेला आहे. आणि संगमाच्या अगदी काठावर किनाऱ्यावर एक मंदिर आहे, जो मंदिर आहे विठ्ठलाचा, पांडुरंगाचा. आणि या मंदिरामध्ये दरवर्षी कार्तिक एकादशीला यात्रा भरते. चंद्रपूरपासून अंदाजे 25 ते 30 किलोमीटर अंतरावर वडा हे गाव आहे. याच ठिकाणी वर्धा, पैनगंगा, निर्गुडा या नदीचा त्रिवेणी संगम आहे. प्राचीन काळापासून हे गाव पवित्र समजले जाते. विदर्भातील प्रति पंढरी म्हणून या गावाची ओळख आहे. या गावातील त्रिवेणी संगमावर वसलेले विठ्ठलाचे मंदिर हजारो भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. त्यामुळेच आषाढी कार्तिकी एकादशीला इथे भक्तांची गर्दी असते. पालखी, यात्रा, दिंडी, वारी अशा प्रकारे भक्त आपली श्रद्धा व्यक्त करतात. वडा येथील विठ्ठल मंदिर कसं उभं राहिलं याबाबत गावकऱ्यांनी कथा सांगितली.
पुरण काळामध्ये कीर्तन होत होतं आपल्या नदीमध्ये कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी. तर त्यांच्या सपनामध्ये आली न आमच्या गावात दोघा तिघाच्या सपनामध्ये आली.
स्वामी चैतन्य महाराजांना मूर्ती नेहमी ध्यानामध्ये दिसायची, स्वप्नात पण दिसायची. प्रारंभी वाटलं हा भ्रम आहे. एक दिवस सहज देवाला म्हटलं की तू खरंच असशील तर लोकांच्या स्वप्नामध्ये येऊन सांग की मी इथे आहे. आणि खरंच 2-3 दिवसामध्ये सुलभा सावे, भाऊराव गोवारदीपे आणि मारुती पुरटकर यांच्या स्वप्नामध्ये जाऊन सांगितले की मी संगमामध्ये आहे, मला काढण्यात यावे. 4-5 महिन्यांनी गावकऱ्यांनी विचार केला. गावातल्या लोकांनी विठ्ठल नामाचा जप सुरू केला आणि पुरुषोत्तम मासाला अधिक मासामध्ये सगळ्यांनी सांगितलं की या ठिकाणी मूर्ती आहे आणि ती काढायची. 25 मे 2018 रोजी कमला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी 5:47 ही मूर्ती काढण्यात आली. याबाबत लोकांना माहिती झाली. त्यावेळी प्रचंड गर्दी जमली. वर्धा, पैनगंगा, निर्गुडा नदीच्या संगमावर 20,000वरून लोक आलेत.
जे विठ्ठलाची मूर्त निघली नदीतून त्यावेळेला खूप म्हणजे खूपच माहोल होता का हे जे परिसर आहे हे परिसर पूर्ण पटांगण हे वरती खालती सगळं फुल भरलं होतं.
पब्लिक होती बहुत असे जत्रा जशी.
आम्ही देवाला विनंती केली की इतकी गर्दी झालेली आहे, आता तीच गर्दी तूच सांभाळ रे बाबा. सगळे लोक शांत रांगेत बसले होते. अलोट आनंद झाला होता. रेती काढली आणि 5 ते 7 इंच वरती सुंदर अशी पालथ्या स्थितीमध्ये देवाची मूर्ती होती. मूर्ती ही 4 फूट 7 इंच इतकी आहे. दररोज सकाळी विठ्ठलाची आरती पूजा स्वामी चैतन्य महाराज यांच्याकडून केली जाते.
मूर्त ही 5 वाजून 59 मिनिटांनी निघाली आणि ते भाविक लोक खूप होते आणि कावड करून आणायला लागले, मंदिरात ठेवली, तिथून त्यांना झाकून ठेवले. 5-6 महिन्यानंतर लोक मूर्तीचा कलर बदलला तर लोक का म्हणाले होते, ते मूर्त तुम्ही म्हणजे लपवून ठेवली किंवा हे झालं होतं असं असंख्य लोकांना परिचय होता लोकांचा, पण ऑब्जेक्शन घेतलं होतं. त्यामुळे तिला 6-7 महिने झाकूनच ठेवलं होतं. त्याच्यानंतर विधी करून आपल्याला ते स्थापना केली. पहिले मंदिर हे काशीनाथ महाराज मंदिरची स्थापना करण्यासाठी केलं होतं. आता ते मूर्त निघाल्यामुळे तिला जागा स्थापन केली होती.
पुराणी हे देवस्थान पुराणी नाही, हे आताचं आहे. 6 वर्ष झाले पूर्ण, 7 वर्ष चालू आहे. मूर्ती ही पाण्यातून निघालेली आहे, प्रगट झालेली इथून. ती काढून सर्व लोकांनी पाहिलं, हजारो लोक होते, त्यांनी पाहिलं तर ते मूर्ती तिथून निघाली. ते महाराजाच्या स्वप्नात आलेली होती. ते महाराजांना ती काढली आणि ते इथं स्थापन केली.
विठ्ठलाची आरती आणि पूजा स्वामी चैतन्य महाराजांकडून केली जाते. नैवेद्य दाखवला जातो. मूर्तीला कपाळावर चंदनाचा टिळा आणि ऋतूनुसार योग्य कपडे परिधान करून दिले जातात. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला 3 दिवस इथे वडा यात्रा असते. चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातून विठ्ठल भक्त मोठ्या संख्येने येतात.
कार्तिक पौर्णिमेला यात्रा भरतात आणि भाविक लोक येतात विठ्ठलाच्या मंदिरामध्ये. आमचे नेहमीच दुकान राहते इथं. आम्ही आपला व्यवसाय चालवतो आणि आपलं पोटापाण्याचं काम करून पोट भरतो.
यात्रेसाठी दोन्ही म्हणजे चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यातले भाविक मोठ्या संख्येने दाखल होत असतात. मूर्ती वगैरे आहे ती सुद्धा लौकिक अशीच आहे, ज्याच्या दर्शनासाठी अनेक भाविक दुरून दुरून येत असतात.
वर्धा, वैनगंगा आणि निर्गुडा या नदीच्या संगमावर वसलेल्या वडा येथील कार्तिक एकादशीला भरणाऱ्या या यात्रेनिमित्त विठ्ठलाच्या पायी नतमस्तक होण्यासाठी विदर्भातील कानाकोपऱ्यातील भाविक येत असतात. वर्धा आणि पैनगंगा नदीच्या त्रिवेणी संगमावर असे पुन्हा आणखी काही मंदिर आहे, ज्यामध्ये हनुमानाची तुम्हाला मूर्त दिसेल, जी इथे मंदिरसुद्धा बांधलेलं आहे. आणि इथे सुद्धा भाविक लोक येतात, दर्शन घेतात हनुमानाचं. आणि पुढे आपण पाहू शकतो इकडे अगदी शेजारी पुन्हा एक मंदिर आहे, जो आहे भगवान बालाजीचं. बालाजीचे देखील अनेक भक्त इथे येऊन दर्शन घेत असतात. तुम्ही बघू शकता की बालाजीची मूर्त इथे ठेवलेली आहे आणि जी अत्यंत सुरेख आहे, ज्याला दर्शनासाठी अनेक दुरूनचे भाविक लोक इथे येत असतात. दुसरीकडे पुन्हा आणखी एक मंदिर आहे, त्याचं मी तुम्हाला दाखवणारच आहे. मंदिराच्या शेजारी देखील पुन्हा एक प्राचीन मंदिर आहे, जो आहे विठ्ठलाचं, ज्याच्या दर्शनासाठी देखील एकादशीच्या निमित्ताने येणारे भाविक जे असतात इथे दर्शन करतात. आपण हा मंदिर देखील आता बघणार आहोत. पंढरपूरच्या यात्रेसाठी अनेक भाविक जात असतात महाराष्ट्रभरातून. वारीच्या निमित्तानं का होईना अनेक भाविक विठ्ठलाचे दर्शन घेतात. पण जे लोक विठ्ठलच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाऊ शकत नाहीत, असे अनेक भाविक या वडा येथे येतात आणि दर्शन घेतात. विठ्ठल आणि रुक्माईच्या मंदिराच्या अगदी शेजारीच काशी विश्वेश्वराचं एक मंदिर आहे छोटंसं, ज्याच्यामध्ये भगवान शंकराची एक पिंड आहे, नंदी ठेवलेला आहे, सोबतच गणेशाची मूर्ती आहे. वडा असे एक ठिकाण आहे ज्यामध्ये अनेक प्रकारचे देवदेवतांचे मंदिर आहेत. कार्तिक स्वामींची देखील इथे चांगली एक मूर्ती ठेवलेली आहे, ज्याचे देखील भाविक इथे आलेले दर्शन घेत असतात.
कार्तिक स्वामीची छोटीशी मूर्त होती आपल्या हनुमान मंदिरामध्ये, छोटीशीच होती. तर ते आम्ही जे खंडित झाली होती बा म्हणून नदीमध्ये शिरवली. नदीमध्ये शिरवली तर महाराजजीनं ते मूर्तीची छानबीन केली का हे मूर्ती कार्तिक स्वामीची होय. मग तेच पुरी चंद्रानं भरून होती, तिला साफ केली आणि कुटीमध्ये आणून ठेवली. कार्तिक स्वामीची मूर्त म्हणून तिची पूजा करायला लागले. आणि गुरुनानक जयंती हे कार्तिक जत्रा भरते आमच्या वड्या या गावामध्ये. जत्रा भरते तर जत्रा अशी भरते, खूप मोठी जत्रा भरते.